जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत पाहूया बातमीपत्र विस्ताराने आमदार बोंढरकर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम शिवसेना जिल्हाप्रमुख विनय गिरडे यांची माहिती नांदेड दक्षिणचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त एक ऑगस्ट रोजी मातोश्री मंगल कार्यालयात कीर्तन सोहळ्यासह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख विनय रे पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे तारखेला नांदेड लोकप्रिय आमदार श्री रामरावजी बोंडारकर यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम मातोश्री महलकऱ्यांनी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमाला आशीर्वाद रुपये कार्यक्रमाला आशीर्वाद रूपी उपस्थित संत बाबा बलविंद्र सिंगजी महाराज संत जगदीशजी महाराज संत समगिरी महाराज संत श्री त्यागी महाराज महाराज गुद्धासजी तसेच संत मच्छिंद्र महाराज सतू महाराज श्री रावसाहेब महाराज या सर्व प्रमुख संतांची या कार्यक्रमाला उपस्थित राहणार तसंच या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय आमदार हेमंत भाऊ पाटील शिवसेनेचे उपनेते मंत्री विधान परिषदेचे गटनेते तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून सन्मान्य माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या ठिकाणी उपस्थित राहणारे तसेच नांदेड जिल्ह्यातील खासदार आदरणीय गोच्छे साहेब शिवसेनेचे उपनेते आनंदरावजी जाधव आमदार बालाजीरावजी कल्याणकर आमदार साहेब तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय शिव मॅडम तसेच महापालिकेचे आयुक्त इतरही मान्यवर या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहणार आहेत या वाढदिवसाच्या कार्यक्रमानिमित्त परमपूज्य ढोक महाराज यांचं भव्य कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे तसेच त्या ठिकाणी आरोग्य शिबिर सुद्धा त्या मातोश्री मंगल करा या ठिकाणी त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे तसेच त्या ठिकाणी बरेचसे साहित्य वाटपाचे सुद्धा काही कार्यक्रम शालेय साहित्य वाटपाचे काही पंधराशे एक जण आणि एकवीसशे झाड लावण्याचे कार्यक्रम त्या दिवशी होणार आहे आणि त्या दिवशीचा तो कार्यक्रम झाल्यानंतर मतदारसंघामध्ये त्या दिवशी एक तारखेला कुठलाही कार्यक्रम ठेवलेला नाही एक तारखेचा लोक महाराजांचा कीर्तनाचा कार्यक्रम असल्यामुळं दोन तारखेपासून ते पुढचे आठ दिवस मतदारसंघामधील सर्व ग्रामीण भागामध्ये शिडको हाडको किंवा शहरातील सर्व भागामध्ये आमदार साहेबांचे विविध कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये शालेय साहित्य वाढपाचे कार्यक्रम असतील काही ठिकाणी आरोग्य शिबिर आहेत काही ठिकाणी झाडं लावण्याचे पावसाळा असल्यामुळं झाडं लावण्याचे सुद्धा कार्यक्रम आहेत आणि विविध विविध समाज उपयोगी कार्यक्रम आपण पुढील आठ ते दहा दिवसामध्ये या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे त्याच्यामुळे आजही प्रेस कॉन्फरन्स गेले आली